नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. ही जी माझ्या मागे गाडी पाहताय तुम्ही, जी भरायची चालू आहे ती हळदी कांडगावसाठी भरायची चालू आहे आणि इंद्रजित चौगुले सरांसाठी ही गाडी भरायची चालू आहे. याच्यामध्ये आपण शंभर green dwarf, Malaysian green dwarf या व्हरायटीची रोपं जी आहेत ती लोडिंग करत आहोत. आता रोपांची क्वालिटी आणि क्वांटिटी इथं पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. एकदम पूर्ण प्लॉट भरलेला होता मित्रांनो. काल रात्री देखील एक हजार सोलापूरसाठी आपण यातलाच मलेशियन ग्रीन डॉर्फ लोडिंग केलेला आहे आणि आज हा शंभर हळदी कांडगावसाठी निघालेला आहे. तर याची लागण म्हणाल तर वीस बाय वीस वरती लागण केली जाते. एकरी एकशे दहा रोपं बसतात मित्रांनो. एका नारळाच्या झाडापासून तुम्हाला वार्षिक अडीचशे ते तीनशे फळं आणि ही रोपं लावल्यानंतर तुम्ही अंतर्गत पीक म्हणून याच्यामध्ये मसाल्याची रोपं लावून देखील अंतर्गत पीक घेऊ शकता. तुम्हाला ते बोनस इन्कम असते. आणि अशा पद्धतीने हे आपलं क्वालिटी वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे रोपांची. तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगमधलं हे झाड आहे आणि त्याचं खोड वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने झालेलं आहे. हे मित्रांनो दीड वर्षाचं रोप आहे, अजून ह्याला अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा होत असते. आणि मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचं हे रोप आहे. याची फळाची जी साईज आहे ती खूप मोठी येते, त्याच्यामुळे मलेशियन ग्रीन डॉर्फ लावल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होत असतो मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने रोपं मिळतात आणि मलेशियन ग्रीन डॉर्फची रोपं शैलेश नर्सरीमध्ये कशा पद्धतीने अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला येणं शक्य असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. पस्तीस एकरमध्ये एकूण विस्तारित आपली नर्सरी ही Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे आणि पंधरा एकर आपली लांजा खेरवसे या गावामध्ये नर्सरी आहे. तर अशी टोटल आपली पन्नास एकरमध्ये विस्तारलेली एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करणारी ही आपली नर्सरी आज कशा पद्धतीने काम करते हे सगळ्यांना समजण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.